एथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळ मध्ये एथर फोर फिफ्टी आणि एथर रिस्टा आजच भेट द्या एथर शोरूम मुंबई गोवा हायवे कुडाळ हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर अनेकांनी त्यांच्या शास्त्रीय गुरु मानलं परंतु गुरु मानायच आणि नंतर फसवायचं असा धंदा आहे नाव घेऊन सांगायला पाहिजे असं नाहीये परंतु तरी सुद्धा शिष्याने जर फसवलं तर या भव्याने भव्याच्या मशाने स्वीकारलेला आहे आणि म्हणून ज्या वेळेला आम्ही उद्धव साहेबांकडे सांगितलं की सावंतवाडच्या नगराध्यक्ष पदे आम्ही सीमाताईंना उमेदवारी द्यायचं इच्छितो त्यांची सुद्धा तयारी आहे त्यामुळे उद्धव साहेबांना सुद्धा खूप आनंद झाला रात्री माझ्या घरी एक काँग्रेसचे मोठे नेते बसले होते मुंबईला सावंतवाडी नगरपालिकेच्या संदर्भात चर्चा करायला आणि त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही सीमाताई मटकरला या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देतो एक जुनदान त्यांनी अनुभवी असे ते काँग्रेसचे नेते आहेत हाडकर उठले आणि मोठ्याने उभे राहून त्यांनी टाळ्या वाजवल्या आणि म्हणाले मी कोणत्या परिस्थितीमध्ये सीमाताईंच्या प्रचारासाठी जाणार म्हणजे जाणार आमच्या समाजवादी विचारापासून सुरू झालेले मटकर कुटुंबीय मशाल हाती घेत हे खऱ्या अर्थाने माननीय केलेली क्रांती आहे आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या कर्तृत्वाने केलेली ही क्रांती आहे आणि त्यामुळे प्रतीक मटकर तर सामाजिक कार्यामध्ये एक धडपडणारा कार्यकर्ता सातत्याने कोकणवासियांसाठी धडपडणारा कोकण रेल्वेसाठी धडपडणारा आपापल्या पद्धतीने काम करतोय परंतु आज खऱ्या अर्थाने या सावंतवाडीतील माननीय स्वर्गीय माजी आमदार जयानंदजी मटकर यांचे आशीर्वाद नक्कीच आमदारांच्या पाठीशी असतील त्यांना सुद्धा नक्कीच समाधान वाटत असेल की मला फसवणारे या सावंतवाडीत अनेक निघाले का काही जण राजकारणातले परंतु या मटकर कुटुंबियांना पुन्हा एकदा मान सन्मान प्राप्त करून देणारी भगव्यांची मावळे या सावंतवाडी मध्ये आहेत आणि हे जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यानंतर जी मटकर यांचा विचार पुसून टाकण्याचं काम कोणी करू शकत नाही आज बाकी कोणाकोणाचे हौसे गौसे नवशांचे उमेदवार येतात ते माहिती नाही पण पहिल्या वेळेला आज आपण सावंतवाडी मध्ये भगव्यांचा झेंडा फडकवणार आहोत हे तुमच्या माध्यमातून आणि सावंतवाडी करता हे सुशिक्षित आहे विचारवंत आहे व्यापारी असतील रहिवासी असतील शाळकरी शाळेचा शिक्षक वर्ग असेल एक सुसंस्कृत असा वर्ग या सावंतवाडी मध्ये बसलेला आहे विचाराने चालणारा आणि म्हणून मागच्या वेळेला सुद्धा मला जो जो पाच हजार मत मिळाली होती ते कमी नाही आहे ठीक आहे दुर्दैवाने थोड कमी पडलो आम्ही पैसा नसल्यामुळे परंतु आता ही जी लढाई आहे ही विचारांची लढाई आहे आज संपूर्ण महाराष्ट्राला फसवणारे राज्यकर्ते दुर्दैवाने आपल्या महाराष्ट्रामध्ये बसलेले आहेत राज्य सत्तेचा दुरुपयोग करायचा आणि लोकांना फसवायचा हा धंदा आजपर्यंत राहिलेला आहे आता या ठिकाणी सुद्धा काय फार मला सांगण्याची आवश्यकता नाही आहे पण एक मात्र नक्कीच मला खंत आहे आज सुद्धा मी आता येताना मी मी आणि अरुबाई आमच्या ओरस मध्ये एका मध्ये फ्रेश होणार आणि रूम त्या भाडं विचारलं पुण्यासारख्या शहरामध्ये सुद्धा जेवढं भाडं नसेल तेवढं भाडं ओरसच्या हॉटेल वाले घेत पाच हजार रुपयाला जिथे रूम कोण घेत नव्हता भाड्याने पंचवीस हजार रुपये भाड्याने रूम मिळत नाहीये त्या ओरोस मध्ये कारण काय एकच कारण कि त्या ओरोस मध्ये सिंधुदुर्ग नगरीमध्ये आमचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या कृपेने जे जिल्हा शासकीय रुग्णालय तयार झालं होते शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तयार झालं ना ते एका महाविद्यालयाने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाने ओरोसचा काय पालट झाला काया पालट झाला आणि लोक सुद्धा सुखी झाले आनंदीत राहिले विचार आमच्या जाणीत आहे पण दुर्दैव असा आहे की एक हजार कोटी रुपयाचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तिथे मंजूर झालं आणि त्या सावंतवाडीकर सुद्धा काही जणांनी मला खूप त्यावेळेला पाठिंबा दिलेला आहे डॉक्टर साहेब इतर पत्रकार आहेत हे समोर बसलेले माझे पत्रकार आहेत सातत्याने लेख पाठिंबा दिलेला आहे पण दुर्दैवाने कोटीचा होत आताचे सध्याचे आरोग्य मंत्री त्यांना आठ टक्के कमिशन मिळालं नाही ते सॉरी ठेकेदार आठ टक्के द्यायला तयार होता पण म्हणजे त्यांना बारा टक्के कमिशन पाहिजे होत टक्केवारी ती मिळाली नाही पण आपल्या सिंधुदुर्ग वैद्यकीय महाविद्यालयाचा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं सहा महिने टेंडर होऊ शकलं नाही टेंडर होऊन त्याला ऑर्डर देऊ शकले नाही मग पत्रकारांनी ज्यावेळेला ह्याच्यावर आवाज उठवला त्यावेळेला आता कुठे त्या इमारतीचं काम चालू झालं पण त्यावेळेला मंजूर झालेली इतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अलिबाग असेल सातारा असेल इकडे महाविद्यालय उभी राहिली हो पण सिंधुदुर्ग मध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होऊ नये या विचाराचे सुद्धा सध्याचे राज्य करतायत का त्यांचं शासकीय महाविद्यालय चाललं पाहिजे त्यांचं खासगी महाविद्यालय चाललं पाहिजे त्यांचं खासगी हॉस्पिटल चाललं पाहिजे सावंतवाडीचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल किती वर्ष टूमकी वाजवणार होय त्यावेळेला रुपेश राऊळ आणि आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना माहिती आहे ज्या वेळेला हे सावंतवाडीतल्या जागेच ज्या वेळेला तयार झालं त्यावेळेला ह्याच सावंतवाडी शहरापासून जवळ असलेला व्यक्ती इतर सावंतवाडीकर म्हणाले गोव्यामध्ये कोल्हापूरमध्ये जाते जाईपर्यंत आमचे अनेक जण मृत्यूमुख वाटतात त्याच्यावर मार्ग काढा मग आम्ही काही जणांना विचारलो की व्यक्तीला चालेल का अनेक सावंतवाडीकर म्हणाले मरण्यापेक्षा चार किलोमीटर वरच व्यक्त्य चालू शकत ग्रामपंचायत पुढे आली जा जागा द्यायला पण आमचे तत्कालीन पालकमंत्री उद्धव साहेबांकडे गेले म्हणा विनायक रोज माझ्या कामामध्ये अडथळा आणतात काम काय तर म्हणे मी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल लवकर होण्यासाठी प्रयत्न करतोय हा अडथळा होऊ शकतो आता किती वर्ष झाली सांगा एकदा तरी विचारा भरती ना कधीतरी दे किंवा त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवताय साईबाबांवर त्यांची शपथ घेऊन तर ह्या वर्षी मी आता भूमिपूजन करतोय म्हणून कशाला बसलाय सर कशाला सोडवत आहे त्यामुळे सावंतवाडीचा विकास हा आजपर्यंत काही राजकारण्याच्या घाणेव्या वृत्तीमुळे होऊ शकला नाही सावंतवाडीमध्ये आज प्रश्न भेडसावत आहे मग फेरीवाल्यांचा प्रश्न असेल या तलावाचं सुशोभीकरण करण्याचा प्रश्न असेल सावंतवाडी रेल्वे टर्न्स असेल जी काम आहेत काम सध्या मठ्याच्या अड्ड्यावर धाडी मारायचे पोलिसांना बाजूला ठेवायचं एसपीना नाही विचारायचं स्वतः मंत्री म्हणून जायचं मठ्याच्या अड्ड्यावर धाडी मारायच्या आणि त्यांचं दुर्दैव असं आहे की त्या कंट्रोलीतल्या मटक्या आट्यावर धाडी मारून धाड टाकली पालकमंत्र्यांनी आणि त्याला सांगावं लागलं माहिती आहे का मी कोण आहे तो पालकमंत्री कोण आहे तो असे म्हणतात आम्ही तुमचेच कार्यकर्ते आहोत <laughs> एक जण उठला नाही रिस्पेक्ट म्हणून त्या पालकमंत्र्याचा रिस्पेक्ट म्हणून काही उठला नाही ही तुमची लायकी मानत नाही ही तुमची प्रतिष्ठा कंट्रोलीकरांनी दाखवून दिलेली आहे मग चाललेला तुम्हाला ड्रग्जचा व्यापार करतो आज संपूर्ण दोडामार्ग पासून ते रत्नागिरी पर्यंत ह्या सावंतवाडीतून म्हणजे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाने जो ड्रग सप्लाय होतो गोवा बनावटी दारू सप्लाय होते गावागावामध्ये दारूचे अट्टे तयार झालेत ना आणि संसार उद्वस्त जे होतायत ना ते पालकमंत्री महोदय तुम्हाला दिसत नाही दिसूनही तुमचा हत्तात दुप्पट झाला म्हणून तिथे डोळे झाक करतायत केवळ सिंधुदुर्गाचा दुर्दैव म्हणून एकाच घरामध्ये दोन्ही आमदार एक खासदार पालकमंत्री पद पा आलं आणि मी भगवंताकडे देवाकडे प्रार्थना कर, देवा करतो दोन्ही पोरांच्या भांडणामध्ये नारायण राणे साहेबांची प्रकृती बिघडू नये त्यांना चांगलं आरोग्य लाभो सध्या त्यांना एवढा त्रास होतोय एवढा त्रास होतोय बीपी वाढते शुगर वाढत का हे पोर मात्र एका तोंड इकडे एका तो तिकडे तिकडे आणि आता दोन्ही एकमेकांच्या उरावर बसायला निघाले दोन्ही पक्षाची सुपारी घेऊन सिंधुदुर्ग जिल्हा संपवण्याचं कपटकार स्थान तर नितेश राणे आणि निलेश राणे करत असतील तर जागृत सिंधुदुर्गवासीय ठामपणे पुढे उभा राहील विरोधात उभा राहील आणि सांगेल आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा कोणाच्या मांडली भाव्यासाठी देणार नाही तर हा विचारवंतांचा जिल्हा आहे सुसंस्कृतांचा जिल्हा आहे हा परमपूज्य मटकर साहेबांनी घडवलेला जिल्हा आहे आमचे आहे आणि त्यानंतर आमचे पालकमंत्री होऊन गेले इथे आजही त्यांचा आम्हाला आदर आहे अभिमान आहे त्यांच्या आदेशाने आम्ही चालतोय आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये सुरू असलेली बेबंद ह्या जिल्ह्यामध्ये सुरू असलेली हप्तेबाजी आणि ड्रगच्या विळख्यामध्ये अडकलेली तरुण पिढी हा यातून मुक्त करून हा सिंधुदुर्ग जिल्हा विकासाकडे झेपायचा असेल तर त्याची सुरुवात आज सावंतवाडी पासून होत आहे आणि म्हणून त्या माननीय सीमाताई तुमच्या सारख्या सुसंस्कृत विचारी आणि समाजहिताची जाण असणाऱ्या सावंतवाडीचा विकास म्हणजे काय याचा अभ्यास असलेल्या एका या कडे मतदारांनी नगराध्यक्ष केली आहे पण आजूबाजूच्या ग्रामीण भागातले मतदार सुद्धा तुमच्याबद्दल एका आशेने पाहत आहेत पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे की आम्ही केलेली निवड ही खरंच योग्य असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या पद्धतीने त्यांची बाजू लावून धरा आमच्याकडे पैसा नाहीये आम्ही मत खरेदी करून सीमाताईचा विजय नाही करू शकत दोन हजार रुपये घ्या आणि लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने मत, मत विकत घेतली विकली गेली त्याचा परिणाम काय होतोय जे खून होतोय तिथे मर्डर होतोय आमच्या इथलं एक ऍडव्होकेट तरुण मुलगा ऍडव्होकेट अत्यंत हुशार अभ्यास हो पॅनल मध्ये काम करणार काय काय चुकलं त्याच ज्या ज्या ठिकाणी तरुण मुलींची हत्या झाली ना त्या तरुण मुलींच्या हत्येचा तपास करा ही आग्रही मागणी तो करत असतात पत्रकार मित्रांच्या सहकार्याने बाकी काय नाही कुठे हप्ता नाही मागितला कुठे काय नाही केलेलं आहे आणि त्याने इतके सातत्याने लावून धरलेल्या प्रश्नामुळे अनेक तरुण मुलींच्या हत्याच्या नराधामाने केल्या त्यांना भेड्या ठोक पोलिसांनी ठोकल्या पण दुर्दैवाने अशा पद्धतीने समाजाच्या रक्षणासाठी धडपडणारे ऍडव्होकेट किशोर वरक एक धनगर समाजाचा तरुण हो। आई वडिलांनी शेळ्या विकून त्याला वकील केला आणि प्रामाणिकपणे तो काम करतोय आणि काय षड्यंत्र रचलं गेलो एक कोणतरी बोगस माणूस आणला आणि म्हणे त्याला बांद्याच्या नदीमध्ये त्याला फेकला होता म्हणे काय चमत्कार दोन दिवस पाण्यामध्ये जिवंत राहिला शीर्षासन प्राणायाम शिकला का मला माहिती नाही दोन दिवसानंतर तो पाण्यातील बाहेर आला आणि पोलीस स्टेशनला गेला आणि या मंत्र्याच्या एका दलालाने पोलिसांवर दबाव टाकला आणि किशोर वरकला त्या तक्रारदाराची तक्रार दाखल करून घेतली आणि किशोर अपहरण आणि हत्या करण्याचा प्रयत्न केला म्हणून जबरदस्त केस दाखल केली कुणालच्या वाटत बघत होते पण सुदैवाने आमच्या बाबुराव धुरेने त्याचा एवढा पाठपुरावा केला आणि पर्दाफाश केला आणि पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग त्यांचं मी मनापासून करे अभिनंदन करेन कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता हल्लीच्या हल्ली तुम्ही अनेक गुन्हे उघडकीस आणले होते ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले होते दबावाला न पडता जिल्हा गुन्हेगारी मुक्त करण्याचं जे ठरवलेलं आहे त्याच्यातूनच एडव्होकेट किशोर वरात यांच्यावर के दाखल केलेला गुन्ह्याचा तपास करण्याचा निपक्षपातीपणे त्याने प्रयत्न केला आणि दोन दिवसापूर्वी सिद्ध झालं की तो बनाव होता एक बचला गेला एका माणसाचा आणि किशोर अडकवण्याचा प्रयत्न होता आणि म्हणून अशा पद्धतीने प्रामाणिक कार्यकर्त्यांना प्रकार या पूर्वी सुद्धा मध्ये झाले पुनश्च सुद्धा होतील पण या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस आणि मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचे हे मिळून आम्ही जे आघाडी करतोय

तुमचं प्रत्येक पाऊल हे यशाकडे चालेल आणि ह्या सावंतवाडी कर तुम्हाला नक्कीच यशापर्यंत घेऊन जातील अशी मला खात्री आहे पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो ज्या भगव्याच्या परिवारामध्ये तुम्ही आलात आघाडीच्या परिवारामध्ये आलात त्या परिवारातून तुम्हाला विजय आणि यश प्राप्त होईल अशी खात्री असल्यामुळे माझ्या सर्व मतदारांना मी विनंती करतो की अशा या सुजान अभ्यासू आणि सुसंस्कृत आमच्या सीमाताईंना मशाल रुपी आशीर्वाद द्या दोन डिसेंबरला पैसे नाही वाटणार पैसे न घेता एक विचारावर मत आम्ही पैसे न देता विचारावर आणि उद्याच्या सुंदर आणि आपली सावंतवाडी सुंदर सावंतवाडी अशा घोषणा देऊन आम्ही आमच्या प्रचाराला उतरणार आहोत त्याला आशीर्वाद द्या अशी विनंती करतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र